तर नमस्कार मंडळी, काय म्हणता? तर आज मी चालू मस्त पाहुण्यांना आणाय. तर चला, निम्म्या वाटत परत यायला लागलं, कारण की त्यांनी अजून मडिलग्याच्या मडिलग्यात बी पोचायला नाही, तुझ्या पुढं गेल्यात. तर मला एक इन्स्टाला रील दिसलेली, म्हणजे असं टच केलं का नाही असं कलर येतो बाहेर. ती रील्स तुम्हाला दाखवतो एकदा बघा. हे सगळी झाडं, माझा हात सोडून सगळी झाडं काळी आहेत, पण मी जेव्हा ह्या झाडावर क्लिक केलं की बघा, that's is magic, that's is magic. तर मॅजिक ही एडिटिंगचा काम आला आहे. जर तुम्हाला ट्युटोरियल पाहिजे असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर अँड कमेंट. आत्ता इकडच्या घरात आलो मी चहा प्यायला. मगाशी चहा पुश तिकडच्या घरात पिला आणि आता ह्या घरात प्यायलो चहा. म्हणजे माझा दिवसाला टू टाइम्स तरी चहा होतोय. तर ही माझी फोनची कवर आहे आणि ही सेम टू सेम दिसते आयफोन सिक्स्टीनवानी. तर मी हिला आयफोन सिक्स्टीनमध्ये कन्वर्ट करणार आहे. तर चला, तर आता पाहुणे उद्या मग मी जातो कवरला मॉडिफाय करायला, म्हणजे तुम्हाला दाखवतो बघाच. हे बघ, अरे डाव्या हाताने येत नाही, थांब. हां, हो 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 उभारली. पप्पा पप्पा गाडी नाही आणि सा भेटन चालूया भेटन.
तिची झोप झाली आपण तिला भेटू वाटाले.
तर पाहुणे आलेत, तर मी जायला लागलोय मस्त. घरात थांबून काय करायचं, कोण पोरगं आहे नाही, बहीण आहे बारकी. तर आता मी जायला आयफोन कन्वर्ट करायचं सामान घ्यायला, माझे कवर कन्वर्ट करायचं सामान. आयफोन कन्वर्टरचा प्लॅन प्लॅन कॅन्सल झाला, त्यामुळे मी खायला घेतले कुरकुरे. मी जाय नाही बाहेर, क कराय का नाही सांगतो, कारण की ॲपलचा लोगो जो आहे तो गाव आहे नाही आणि झेरॉक्सचं दुकान पण बंद आहे. मी काय करणार होतो ते मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतरच्या पुढच्या व्लॉगमध्ये सांगेन. आता मी डायरेक्ट नवीन कवरच बाय करायचा विचार करतो आहे. बघू पैसे आले की कवर मी घेणार आहे. तर आजचा व्लॉग मी दोन वाजेपर्यंत एंड करतो आहे. दोन वाजेपर्यंत, दोन नंतर मी परत एकदा व्लॉग करणार आहे. कसला व्हिडिओ? काय बाय का रे <laughs> तुला भ्याला आहे?
तर मी आत्ता असंच बाहेर आलेलो, म्हणजे साडेसात वाजली की, आणि उठलो आणि सनसेट बघा कसला भारी झाला आहे, बघू शकताय तिथं. आणि पूर्ण आकाश पण कसलं ब्रँड दिसाले.
ये खोपडी दे.
तर आता यांनी मस्त बाहेर म- मज्जा करायल्यात आणि ह्यासनी शांत करायला मला आतून एक पर्याय दिला की व्हिडिओ काढ आणि ह्यांचं पूर्ण बोलणं बंद कर. तर आता ह्यांचं बोलणं बंद करूया. ए श्रेया, तुम्हाला दोघेच चॅलेंज देणार आहे काय?
हा. हा बोल.
तू न हिला इरिटेट करायचं.
मी दोन दोघी नाही बाबा.
साडेसात
दहा मिनिटं, सॉरी,
साडेसात आता वा- दहा मिनिट किती वाजले बघ, पाच मिनिटं आहेत.
पाच मिनिटं आहेत. हा.
इथं सात वरीसोर काटा तू ही इरिटेट करणार.
काय ग? हा, निसा मला पाठी लागते, मला सांगायचं खाली आलीस.
मी उत्तर द्यायचं ना? मी उत्तर द्यायचं, हात लावायचं नाही.
हा, उत्तर दिलं चालतंय.
कुठे गेले?
तर ह्यांचा इरिटेटिंग चॅलेंज ह्यो मला इरिटेट करण्यासाठी होता.
हा,
ह्यांचा चॅलेंज ह्यांनी इरिटेट व्हाय नाहीत, मी इरिटेट झालो म्हणून मी बंद केला चॅलेंज अर्ध्यातनंच. आता आम्ही रील्स शूट करणार आहे इंस्टाग्राममध्ये.
हॅलो.
ही काय आता नवीन पाहुणे आहे, त्यामुळे ही काय जाणार आहे.
गाडी हीरो होंडा गोजरी, अरे घूमे खातिर गाड़ी हीरो होंडा गोजरी, जब से चढ़ल बा जवानी मुझे, जब से चढ़ल.
काय आहे घोमी तर. तर आता मस्त वड्या बनवायला चालू आहेत. ते तिकडं भाजी आणि या वड्या अशा का पडल्यात?
तळायचे.
तळा की फाट फाट भुका लागल्यात.
तुम्ही आता गरम गरम जेवायला बसायचं. त्याच्या तोंडाला खायचं, भुकला खायचं नाही.
जेवताना खायचं,
भुकला नाही, पण जेवायला ताटालाच लावायला जायचं. मग काय तर पप्पाला दोन.
अहो जेवताना देणार वड्या आम्हाला.
हा, देवरा नाव काय जाते? घूमी खातिर गाडी हीरो.
हिला काय नाही सोड.